sangamner तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर पहिला श्रावण महिना हा सुरू झाला असून सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून श्रावण अ, महिन्यानिमित्त सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. <clears throat> मागील सोमवारी पहिला सोमवार श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे अभिषेक केला होता. आज आपल्या श्री क्षेत्र खांडेश्वर येथे पूजा करून महादेवाच्या चरणी आपल्या sangamner तालुक्यातील सर्वांना सुख समृद्धी, आरोग्य चांगलं लाभो अशी प्रार्थना केली. माझा बळीराजा शेतकरी सुखी राहिला पाहिजे, पाऊस चांगला पडला पाहिजे आणि जी संधी या तालुक्यातील मायबाप जनतेने मला दिली आहे ती पूर्ण करण्यासाठी लोकांच्या ज्या आकांक्षा इच्छा आहेत, गेल्या चाळीस वर्षापासून लोक ज्या पद्धतीने पिसले होते, जो विकास थांबला होता, ज्या पद्धतीने दहशत दादागिरी वाढली होती, याला थोपवण्याचं काम, त्यासाठी मला शक्ती मिळो अशी मी प्रार्थना श्री क्षेत्र खांडेश्वर देवस्थान इथे केली आहे.